कणकवलीत नगरपंचायत निवडणुकीत स्वतः पालकमंत्री नितेश राणे हे प्रभाग निहाय बैठका घेत आहेत. या बैठकांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. शहरामध्ये प्रभाग क्रमांक सतरा, आठ, नऊ, दहा आणि चौदा यांच्यासह अन्य प्रभागात देखील त्यांनी बैठका घेऊन उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय.
ठिकाणी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आपल्यामुळे उमेदवारी भेटली आणि ती उमेदवारी भेटल्यानंतर अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही सत्तेत राहिलो. अडीच वर्षानंतर सत्ता बदल झाला थोडासा. या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये वॉर्ड क्रमांक आठमध्ये आठ हा निश्चित ग्रामीण भागामध्ये थोडासा येतो आणि या ग्रामीण भागामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या गोष्टी सगळ्याच गोष्टी का विकास हा शाश्वत असतो, त्याच्यामुळे विकास करताना आप आम्ही निश्चितपणे लढणारे कार्यकर्ते आहोत, जमिनीवरचे कार्यकर्ते. त्याच्यामुळे सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून त्याचा विकास, सामान्य माणसाचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत विकास आपण विकासाची प्रक्रिया ही पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे सामान्य माणूस हा केंद्रबिंदू या वॉर्डामध्ये आपण ठेवून गेले दहा पंधरा वर्ष आपण या ठिकाणी या वॉर्डामध्ये काम करत आहोत. या वॉर्डामध्ये तुम्हाला जे आपण उपस्थित नागरिक आहात तुम्हाला सांगायला फार आनंद होईल, कारण विकासाच्या अनेक कन्सेप्ट आहेत, मात्र विजन असणारं नेतृत्व सोबत असलं आणि त्याचा हात डोक्यावरती असला की आपण काहीही करू शकतो. विकासाच्या बाबतीत असेल किंवा समाजाच्या अनेक प्रश्नांच्या बाबतीत असेल, ते करण्याचा माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याने निश्चित प्रयत्न केला आहे. वॉर्ड क्रमांक वॉर्ड नंबरचा वॉर्ड क्रमांक आठचा विचार करता आमच्याकडे जे समाज मंदिर झालं त्याच्यासाठी जो निधी पंच्याऐंशी लाखाचा आवश्यक होता, साहेबांच्या माध्यमातून, साहेब त्यावेळी सत्तेत नव्हते, परंतु आम्ही शब्द टाक टाकल्यानंतर साहेबांनी राणे पॉवर काय असते हे दाखवून निश्चितपणे मंत्रालयातनं तो निधी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मग ते समाज मंदिर असेल, अद्ययावत स्मशानभूमी असेल, आता तिथे स्मशानभूमीमध्ये स्मशान जी भू भूमी आहे त्या ठिकाणी अद्ययावत लाकूड शेड आपण त्या ठिकाणी निर्माण करतो. त्याचप्रमाणे अद्ययावत अशी अंगणवाडी असेल, अशा पद्धतीची कामं, असंख्य कामं या ठिकाणी झालेली आहेत. थोडासा ग्रामीण भाग असल्यामुळे साहेब अंतर्गत पायवाटांचा प्रश्न फार गंभीर आहे, त्याच्यामुळे ते प्रश्न देखील या पुढच्या काळामध्ये आपण मला आपण सर्वांच्या संमतीने मी साहेबांना शब्द देईन की आपण जी मला संधी दिली आहे इथे या वॉर्डामध्ये लोकांनी इलेक्शन हातात घेतले आहे, कारण मी लढणारा कार्यकर्ता गेले पंधरा वर्ष सातत्याने लोकांच्या संपर्कात राहून अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतील, रेशनिंग कार्डपासून असेल ते जातीच्या दाखल्यापर्यंत किंवा छोटी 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 मोठी गोष्ट असेल, चोवीस तास उपलब्ध असणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे ही लोकांनी हातात घेतलेली इलेक्शन आहे. आपल्याला ह्या पुढच्या काळामध्ये साहेब इथे महिलांचं प्रमाण ह्या मतदारसंघामध्ये पुरुषांपेक्षा जास्त आहे या वॉर्डामध्ये, त्याच्यामुळे महिलांसाठी एक कन्स्ट्रक्टिव्ह काम आपल्याला या पुढच्या काळामध्ये म्हणजे त्याच्या किमान त्यांच्या हाताला एखादा एक एखादा रोजगार त्यांच्या हाताला मिळेल दर महिना, असं काहीतरी ह्या वॉर्ड ह्या प्रभागामध्ये मला उभं करायचं आहे. त्याच्यासाठी आपली साथ निश्चित, आपण पालकमंत्री आहेत, आपली साथ शंभर टक्के असणार आहे याची मला खात्री आहे. अजून बऱ्याच गोष्टी अशा ज्या आहेत ते विजन आम्ही लोकांसमोर ठेवणार आहोत. जास्त आपली हे वेळ न घेता या ठिकाणी पालकमंत्री साहेब आपल्या आलेले आहेत, आपल्या आपण हितगुज त्यांच्याशी करू आणि एवढं.
आज आपल्या कणकवली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या ह्या वॉर्डमध्ये आम्ही हा संवाद मेळावा आयोजित करण्यासाठी आलेलो आहे. समीरने जसा उल्लेख केला, आमच्या हरणेजीने जे उल्लेख केला, तसं म्हटलं तर हा वॉर्ड कणकवली शहरामध्ये आमचा बालेकिल्ला म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण का ज्या पद्धतीचं मतदान, ज्या पद्धतीचा मतदानारूपी आशीर्वाद तुम्ही सन्मान्य राणे साहेबांना दिला, सन् मला स्वतःला माझ्या विधानसभेला दिला, आता त्याचाच हॅट्रिक करण्याची संधी आता ह्या नगरपंचायतच्या निमित्ताने आलेली आहे. आणि ही आता अगर आपण जास्तीत जास्त मतदान किंवा रेकॉर्ड ब्रेक अगर मतदान मला दिलं तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्हाला मी शब्द देतो, नगरपंचायतमध्ये निधी देत असताना सर्वात एक क्रमांकाची निधी पण तुमच्याच वॉर्डला दिली जाईल, काही विश्वास निमित्ताने. आता एवढं बोलल्यानंतर मागे पुढे बिलकुल बघू नका आणि टेबलचा विषयच राहू नका काहीच, कारण का शेवटी हा तुमचा अधिकार आहे. एवढं जसं इथे जेवढे चेहरे इथे उपस्थित आहेत त्यांच्याबरोबर आमच्या राजकारणाच्या पलीकडचं नातं आहे आणि आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुमचा आमदार इथे आहे, म्हणून माझी ही प्रतिष्ठा ही ह्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. आज असंख्य गोष्टी ज्या काय चालल्या आहेत ते तुम्ही वाचतायत, पाहतायत आणि म्हणून आज आपण मतदार म्हणून खरं म्हटलं तर घट्ट झालं पाहिजे. ते नाही नितेशजींच्या मागे, समीरजींच्या मागे उभे राहून, बंडू हरणेजींच्या मागे उभे राहून आपण इथे जास्तीत जास्त मतदान दिलं तर समोरच्या प्रतिस्पर्धी लोकांच्या पाला पोचवणा होईल, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. कारण का आम्ही इथे फक्त विकासासाठी आलेलो आहे. आम्हाला आपल्या या शहराचा विकास करायचा आहे. आपण बंडू हरणे साहेबांचं काम पाहिलंय, आपण समीर नलावडेजींचं काम पाहिलंय, ठाणेकर मॅडम उद्या नगरसेवक झाल्यानंतर आम्ही जास्तीत जास्त ताकद त्यांना देणार आहोत. एक कणकवली म्हणून एक आदर्श शहर बनवण्यासाठी आम्हाला हा मतदान तुम्हाला तुमच्याकडून पाहिजे. आणि जसं समीरने आमचा उल्लेख केला, आता तर तुम्हाला सुवर्ण संधी आहे, तुमचा आमदार पालकमंत्री झालेला आहे, जिल्हा नियोजनचे सगळे तिजोरीचे चाव्या माझ्याकडे आहेत आणि तुम्ही मागेल तेवढी निधी फक्त आता शहर किंवा नगरोत्थानातून नाही पण त्याच्या पलीकडे पण तुम्हाला ह्या वॉर्डमध्ये वेगळं काय इथे करायचं असेल, कुठला वेगळा प्रकल्प राबवायचा असेल, जादा निधी कुठून पाहिजे असेल तोही देण्याचा अधिकार हा पालकमंत्री म्हणून माझाच आहे. म्हणून तुम्ही सगळेजण आतापर्यंत जशा ताकदीने माझ्याबरोबर आमच्याबरोबर उभे राहिलेला आहात त्याच पद्धतीने येणाऱ्या दोन तारखेला जेवढं काय तुम्ही नऊ, मी बोलतो ऐंशी पंच्याऐंशी नाही नव्वद पंच्याऐंशी पंच्याण्णव टक्के मतदान कसं येता येईल भेटते त्या निमित्ताने तुम्ही नियोजन करा. आणि एकदा काय दोन तारखेला आपला मतदान झालं, तीन तारखेला आपण गुलाल उडवला, मी मनापासून आपले आभार मानतो आणि परत एकदा आपण आशीर्वाद आम्हाला ह्या नगरपंचायतच्या निमित्ताने द्यावा एवढी विनंती आपल्याला ह्या निमित्ताने करतो.